काय केली भाजी?
भाजी केली हरभऱ्याची. हरभरा रात्री भिजाय घातला होता. मोकळं भाजी केली हरभऱ्याची कांदा टाकून. भाजीला तर काय वेगळं नाही मग.
आणि आज भाकरीच करायची का?
उशीर झाला एक तर उरका नाही मग कधी कणिक म्हणावं कधी काय करावं, बाहेरचं आवरायचं गुरांचं त्याचं. मग म्हणलं आज दोन चार भाकरीच करावं त्या, चपात्या मग करायचं त्याला उद्या आता. रोज रोज चपात्या सारख्या लागतात होय, डब्याला लागतात होय. भाकरी खाऊ वाटत नाहीत काय?
हम्म. वाटतात की, पण शाळेच्या डब्यात नको वाटतात ते, लई असा
आणि मग शाळेला नको वाटतंय.
कडक होऊन बसतात आणि असं एकच होऊन बसतात सगळे गोळा झाले गतच.
होय असू दे आता आजच्या दिवस. लय उशीर झालाय, चपात्या उरकल्या नसत्या लवकर, उशीर झालाय ना त्याच्यामुळं मग म्हणलं करावं तर भाकरी. हाय की मोकळी भाजी, काय नाही त्याला. छान हरभऱ्याची भाजी केली कांदा टाकून. हरभरा शिजवून घेतला आधी आणि मग परतलं शेंगदाणा न टाकता केल्यानं फक्त तेल मीठ आणि मसाला लाल लाल तिखट. हरभऱ्याची भाजी मोकळी छान लागती, पातळ पण छान लागती, भारी. आणि खात्यात की सगळे ते शोले शोले बटुडे म्हणतात बघा, ते लय मोठं हरभरा असतात एवढं. हे कसं गावरानासारखं छोटं छोटं असतात हरभरा.
ते भिजवून करतात ना मोठं ते हरभरा.
कुठलं हे पण भिजवूनच करावं लागतं.
मग नाही, ते हरभरा मोठं कसं करतात मग?
ती कसलं शोले बटुडे म्हणतात ते कशाचं हरभरा मोठंच असतील तसलं असतात, असं जपानी हरभरा एवढं एवढं हा असतानाच लई मोठं असतात ते, असं पांढरं असतात. आणि हे आपलं कसं पिवळं झार असतात असं, आणि ते पांढरं असतात.
सात.
त्याच्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचा चहा नाश्ता झालेला आहे, आमचा पण चहा झालाय. अजून दूध आणायला जायचे. किती वेळा झाला अण्णाला दूध आणायचा दूध आणायचा, सांगून सांगून कंटाळा आला.
अगं मी उठलोयच आता.
अण्णा जायना, ज्ञानू जायना. आता पड्डेशीने दूध घेऊन या, नाही तर ती जायची डेअरीला दूध घेऊन, आपण मग आपल्याला दूध नाही परत मग.
हम्म. बर, बाय सगळ्यांना.
परत मग छान आता ज्वारीच्या भाकरी करते आता, चालेल करायच्या आता, उरकते पटापटा.
हम्म.
जा वाया चाललाय ना. चूल पेटता पेटत नाही तर उशीर झाला. आणि चूल पण उशीर झाल्या मुद्दामच करल्यागत करते, पेटतच नाही लवकर.
मग गॅसवर कर ना.
राहू दे आता, पेटली की आता, आता कशाला गॅस लागतोय. पेटच तर वर पेटले नाही मग उशीर होतो सारखी.
आमच्यात गॅस फक्त चहाला आणि इरबचं कोण आलं का तवाच वापरतात. हम्म.
स्वयंपाक असं ही करायला काय लय आधी अर्जंट असल्यावर लागतो. मग असं आता झाले आता भाजी तर झाली आता भाकरी तुमचं उरकस्तवर भाकरी होत्या ते.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.